श्री स्वामी समर्थ. होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 5 रुपयाच्या नाण्यांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला 5 रुपयाचं नाणं इथे ठेवायचं आहे. हे नाणं ठेवल्यामुळे आपले करोडोचं कर्जातून आपली मुक्तताही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक चांदीची वाटी घ्यायची किंवा अगदी तुम्ही मातीची पंती घेतली किंवा मातीची वाटी घेतली तरी चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं दूध टाकायचं आहे, चिमूटभर साखर टाकायची आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि या सर्वांना एकत्रित करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला 5 रुपयाचं एक नाणं हे ठेवायचं आणि त्यानंतर ही वाटी उचलून आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची. 1.5-2 तासाकरता तशीच ठेवायची. त्यानंतर ती आपल्याला झाकून ठेवायची. संपूर्ण रात्रभर ही वाटी आपल्याला चंद्रप्रकाशामध्येच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर या वाटीमधलं आपल्याला 5 रुपयाचं नाणं काढून घ्यायचं, देवघरामध्ये त्याची पूजा करायची आणि तुम्ही तिजोरीमध्ये हे नाणं ठेवू शकतात.